मनसेला सोबत घेण्यावरून काँग्रेसमध्ये मतभेद. मनसेसाठी वर्षा गायकवाड यांचा नकार, वडेट्टीवारांचा मात्र होकार. मनसेसोबत विचारधारा जुळत नाही, पण भाजपा विरोधात एकत्र येणं गरजेचं, वडेट्टीवारांचं वक्तव्य. बीएमसीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आघाडी करण्यासाठी पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये चर्चा करा. तर बीएमसी निवडणुकीमध्ये पवारांची राष्ट्रवादी मनसेसोबत जाणार का, चर्चांना उधाण. शिंदेंच्या मंत्र्यांना फडणवीस ऑपरेट करतायत. शिंदेंचे मंत्री आज ना उद्या भाजपामध्ये जाणार, अंबादास दानवेंचा दावा. काँग्रेस पक्ष अमिबासारखा, संदीप देशपांडे यांची जहरी टीका. तर दर निवडणुकीमध्ये सरड्यासारखा रंग बदलण्यापेक्षा आव्हानं झेलत अमिबासारखी तग धरण्याची आमच्याकडे क्षमता, सचिन सावंत यांचा पलटवार. बोगस मतदार नोंदणीचा आमदार निलेश राणेंकडून पर्दाफाश. कणकवलीमधील समीर नलावडेंच्या घराच्या पत्त्यावर चक्क मुस्लिम मतदारांची नोंद. पिंपरी चिंचवडमध्ये माजी नगरसेवकासह तब्बल एक हजार दोनशे एकसष्ट मतदारांची नावं यादीमधून गायब. पंकज भालेकरांचं नाव मतदार यादीमधून वगळलं. यामागे भाजपचा हात, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या भालेकरांचा आरोप. आजपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रचाराला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार. प्रचाराच्या तोफा धडाडणार. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंचा आजपासून प्रचाराचा धडाका. आजपासून पुढील आठ दिवस प्रचाराचा धुरळा. नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मैदानात. अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणावरून मराठी अमराठी वाद पेटला. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर भाजपचं सद्बुद्धी द्या आंदोलन. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून अमित साटम सहभागी. तर भाजपच्या सद्बुद्धी द्या आंदोलनाला मनसेकडून प्रतिउत्तर. अटल बिहारी वाजपेयींच्या प्रतिमेला अभिवादन करून मनसेचं भाजपाला उत्तर. तर अर्णव खैरेंच्या मृत्यूवर भाजपाचं नीच राजकारण, संदीप देशपांडेंचा हल्लाबोल. नवले पुलावरील अपघाताच्या घटनेचा निषेध. नवले पुलाच्या फोटोला हार घालून विधिवत दशक्रिया विधी करत प्रतिकात्मक आंदोलन.